नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी हलक्या फुलक्या जेवणासाठी म्हणाल ना तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे, ती म्हणजे नीर डोसा. फक्त तांदळाने बनवलेला अगदी पातळ मऊसूत तोंडात घालताच विरघळणारा हा आपला नारळाच्या चटणीबरोबर आपण खाल्ला ना तर अगदी मस्त स्वादिष्ट लागतो. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपल्याला तांदूळ भिजवावे लागतील. त्यासाठी काय करायचं, एक वाटी तांदूळ घ्यायचे. तांदूळ कोणतेही घेऊ शकता, रेशनचे असू दे, तुमच्याकडे जे तांदूळ असेल ते घ्यायचे. स्वच्छ अगदी दोन तीन पाण्याने छान असे धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घालायचं. आता हे तांदूळ तुम्ही चार पाच तास भिजवा किंवा रात्रभर ठेवा, ते तुमच्यावरती. तुम्हाला जल्दी जेव्हा खायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही भिजवायचे. सकाळी खायचं असेल तर तुम्ही रात्री भिजू शकता आणि संध्याकाळी जर तुम्हाला बनवायचं असेल तर सकाळी भिजू शकता. ते इथे मी रात्रभर भिजवले होते. आता सकाळच्या वेळी बघा, आता हे तांदूळ छान असे आपले भिजले गेले. त्याला बऱ्यापैकी वेळ मिळतो म्हणजे तांदूळ चांगले भिजले जातात. सगळं पाणी आपण काढून घ्यायचं. काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात हे सगळे तांदूळ टाकायचे. आता अगदी ह्याच्यामध्ये जास्त काही नाही करायचे आपल्याला. आपण ज्या पद्धतीने आपण घावणे बनवतो तीच पद्धत आहे. इथे फक्त नारळ घालतो. इथे खवलेला नारळ घातलेला अर्धी वाटी असा तुकडे घातले तरी चालेल, पण मात्र पातळ पातळ करा. जाडसर केले तर वाटताना तुकडे राहू शकतात, म्हणून खवलेलं घातलं तर अगदी सगळ्यात उत्तम. इथे एक वाटी पाण्यामध्ये मी फक्त अर्धी वाटी पाणी घातले. नंतर ह्याला छान असं वाटून घेतलं. बघा छान असं आपलं बॅटर झालं, अगदी कुठेही काही नाही आहे, अगदी मऊसूत, अगदी मस्त, अगदी छान फाईन म्हणतात ना त्या पद्धतीने झाले. सगळं मिश्रण आपण हे ते बॅटर काढून घ्यायचं. हं, काढल्यानंतर इथे अर्धी वाटी जे आपण पाणी ठेवलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. पूर्ण मिक्सरला लागलेलं आहे जे आपलं सगळं मिश्रण ते सगळं मिक्स करून हलवून पुन्हा ह्याच्यामध्ये घालायचं. म्हणजे एक वाटी आपण पाणी घातले. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा हे सगळं मिश्रण ढवळायचं. आता बऱ्यापैकी तरी हे जाडसरच वाटतंय म्हणून पुन्हा त्याच वाटीने मी पाणी घेतलंय आणि अर्धी वाटी पुन्हा पाणी घालणार आहे. आता पाणी घातल्यानंतर पाहायचं आहे आपल्याला की आपल्याला पुरेसं आहे की नाही. तर आता बघा, आता ही कन्सिस्टन्सी जी आहे ना ती परफेक्ट आहे. म्हणजे जितकं असेल ना पाण्यासारखं पातळ जितकं असेल तितके तुमचे हे डोसे डोसे मस्त बनतात. फक्त आता ह्याला आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत जोपर्यंत दहा मिनिटं होत आहेत तोपर्यंत छान अशी आपण खोबऱ्याची चटणी बनवूया. इथे चटणीसाठी मी तुकडे घेतलेले, त्याचा वरचा जो काळाचा भाग असतो आपला तो सगळा काढलेला, हलकासा तो राहतोच पण मी तरी पण बाकी सगळा काढून घेतले. त्याचबरोबर इथे घालायचे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घाला किंवा फुटाणे घाला. नंतर घालायचे ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, तुम्हाला तिखट ज्या पद्धतीने हवं असेल, मुलं खात असेल तर कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आल्याचा तुकडा छोटासा. नंतर इथे जरासं चवीपुरतं मीठ टाकायचं, चटणीला अगदी चव छान यावी म्हणून हलकासा अर्धा चमचा साखर. नंतर इथे चिंच घाला आंबटपणासाठी किंवा लिंबाचा रस घातला तरी चालेल. नंतर ही चटणी बर्फ घालून वाटून घ्यायची. आता ही चटणी बघा पा वाटून घेतलेली आहे. बर्फ घातल्यामुळे काय होतं, आपल्या ते मिक्सर गरम होत नाही आणि चटणीचा रंगही सुरेख राहतो. आता याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकायचं आणि ते पाणी त्या चटणीत घालायचं. ह्याला आणखीन खमंग अशी आपण फोडणी देऊया. अगदी फोडणी भांड्यामध्ये तेल गरम करायचं, अर्धा चमचा राई, त्याचबरोबर उडदाची डाळ घालायची. दोन्ही अगदी जिन्नस झाली की गॅस बंद करून सुक्या मिरच्या, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं अगदी छान ता कापून टाका किंवा अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण टाकली तरी चालेल. तुकडे तुकडे केले ना तर खाल्ले जातात. त्याचबरोबर हिंग टाकायचं आणि ही छानशी खमंग फोडणी आपण त्या चटणीवर ओतायची. ओतल्यानंतर तुम्हाला मी बऱ्याच वेळा प्रत्येक वेळा सांगते की लगेच आपण त्याला झाकण द्यायचं. म्हणजे कधी फोडणी कुठलीही फोडणी करताना झाकण दिल्यामुळे ती फोडणीचा सगळा सुवास त्याच्या आतमध्येच दरवळतो. चटणी आपली छान रेडी झाले आणि आपलं हे तांदळाचं जे मिश्रण आहे म्हणजे जे बॅटर आहे अगदी आपलं छान झालं. आता चांगलं अगोदर त्याला ढवळून घ्यायचं. ज्या ज्या ज्यावेळी तुम्ही डोसा बनवा त्या त्यावेळी तुम्हाला हे सगळं ढवळूनच घ्यायचं. आता हे आपलं झालंय तर पटकन आपण डोसे बनवूया. तवा अगदी चांगला कडकडीत गरम करायचा. गरम केल्यानंतर मी थोडासा तिरपा केलाय, नाही केला तर काही हरकत नाही, पण अशा पद्धतीने केल्यामुळे मला तर ते सोयीस्कर वाटतं. किंवा तुम्ही तसंच ठेवून बाजूने टाकत टाकत मग मधोमध यायचं. आता अशा पद्धतीने घा झाल्यानंतर जिथे तिथे जागा आहे ना तिथे तिथे आपण हे सगळं बॅटर टाकायचं. टाकल्यानंतर अगदी दोन चार मिनिटं त्याला अगदी मंद आचेवर छान होऊ द्यायचं. पटकन होतो डोसा आणि अगदी काही आपल्याला उलट वगैरे करायचं नाही. बघा चांगलं अगदी वरून अगदी कोरडं झालंय. कोरडं झाल्यानंतर आता त्याला पटकन उलट करून घेऊया. म्हणजे उलट म्हणजे फोल्ड, आपण त्याला फोल्ड करायचंय, उलट नाही करायचंय, फोल्ड करायचंय. आता हा आपला मस्त नीर डोसा छान रेडी झालाय. आता अशाच पद्धतीने सगळे डोसे करायचे आहेत, अगदी मस्त लागतो. तर चला आता आपण ह्याला अगदी ताटामध्ये घेऊया, सर्व करूया. चटणी छान आपण ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर बघा अगदी पातळ मऊ लुसलुशीत आणि अगदी पांढरे शुभ्र असे आपले ही नीर डोसे रेडी झाले. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही करू शकता. काहीच नसेल सकाळी दुपारचं जेवण तुम्हाला अगदी हेवी करायचं नसेल, म्हणजे अगदी जड असं करायचं नसेल, असं हलकं फुलकं करायचं. अगदी मस्त असं आपला बघा हातात घेताच कळतो की किती मऊसूद झालेलं आहे. तर नक्की तुम्ही हा अशा पद्धतीने करून पाहायचे. जर तुम्हाला ही अशी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की करून पाहायची आणि जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.